संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय उद्यापासून तातडीने लागू. 23 जून सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. इराण आणि इस्रायल मधील युद्धामुळे जगभरातील ऊर्जा बाजार अस्थिर झाले आहेत. अमेरिकेने इराणच्या अणुस्थळांवर केलेल्या हल्ल्यांमुळे LPG सह इंधन पुरवठ्यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. भारतासारख्या देशांमध्ये गॅस सिलिंडरच्या दरात लवकरच मोठी वाढ होऊ शकते. अहवालानुसार भारतात वापरल्या जाणाऱ्या LPG पैकी सुमारे 66% गॅस आयात केला जातो आणि त्यातील 95% सौदी अरेबिया, UAE आणि कतार या पश्चिम आशियातील देशांतून येतो. या प्रदेशातील युद्धामुळे पुरवठा अडचणीत येण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे गॅसचा दरात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण विधितज्ञ असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कायदेशीर नोटीस पाठवल्याचे समोर आले आहे. राज्यात सध्या हिंदी भाषेचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे या प्रकरणात चांगलेच आक्रमक झाले आहेत. याच प्रकरणात असीम सरोदे यांनी फडणवीस यांना कायदेशीर नोटीस धाडल्याचे समजते आहे. भाषा सक्तीबाबत खोटे विधान करणे, सुप्रीम कोर्टाचा संदर्भ देत चुकीची माहिती देणे, राज्यपालांनी दिलेल्या शपथेचा भंग करणे असे प्रकारचा ठपका ठेवत विधितज्ञ असीम सरोदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कायदेशीर नोटीस पाठवली असल्याचे समजते आहे. पुढील बातमी बघा. लाडक्या बहिणींच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे या महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. महत्त्वाची बाब, साधारणतः 15 तारखेनंतर सरकारच्या महिला व बाल विकास विभागाकडून हप्ता कधी जमा करण्यात येणार याबाबतची माहिती देण्यात येते. पण आता महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू झाला असूनही याबाबतची कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही. पुढील बातमी बघा. संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनचे पुन्हा आगमन झाले असून सर्वत्र पावसाळा सुरुवात झाली आहे. आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूरला रेड अलर्ट देण्यात आला आहे, तर मुंबईत येलो आणि पुण्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जूनच्या मध्यापर्यंत गायब झालेला पाऊस पुन्हा परतल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच पुढील 2-3 दिवसात मुंबईसह उर्वरित महाराष्ट्रात मान्सून अधिक सक्रिय होणार आहे. या काळात मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.